नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दोन व्यक्तींसाठी चिकनची भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. मसाला सारखा सारखा भाजावा नाही लागणार. तर हे पाव किलोला थोडं जास्त चिकन आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी पाणी पण गरम करून घेतलेलं आहे, इथं तुम्ही पाहू शकता. आणि आता मसाला काय काय घ्यायचा ते पाहूया. तर 2 कांदे घेतलेले आहेत, 1 वाटी खोबरं ओलं आहे, त्याचबरोबर लसूण 3 ते 4 गड्डे इतके सोलून घेतलेले आहे, आलं आहे, 1 टोमॅटो आहे आणि थोडीशी कोथिंबीर वापरायची आहे. त्याचबरोबर 1 चमचा जिरे पण घेतलेले आहेत. आता हे सगळं आहे ना मी मिक्सरला बारीक करून घेते. कोथिंबीर थोडीशी ठेवणार आहे बाजूला. वाटण पण छान आता मिक्सरला मी बारीक करून घेतलं. त्याच्यानंतर आहे ना कुकर छान गरम केला, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल, 1 लहान चमचा जिरे टाकले आणि त्याच्यामध्ये आहे ना अर्धा कट करून घेतलेला कांदा इथं वापरलेला आहे. पाव किलो आणि वर थोडंसं चिकन आहे, तेवढ्यासाठी हा म्हणजे आहे ना शिजवून घेण्यासाठी एवढा कांदा बास होतो. तर छान असं परतून घेते. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद टाकणार आहे इथं आणि ते पण छान असं मिक्स करून घेते. चिकन छान धुवून घेतलेलं आहे, ते आता ह्या मिश्रणामध्ये टाकायचं आणि छान असं परतून घ्यायचं आहे. एक 5 मिनटं छान असं परतून घेतलं ना की त्याच्यामध्ये आपण नमक टाकायचं आहे. जितकं तुम्हाला आवडतं तितकं टाका. मी तर इथं पाव किलो आहे त्या हिशोबानं अर्धा चमचा इतकं टाकलेलं आहे. आणि पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे चिकन. आणि हे हलवूपर्यंत, मिक्स करूपर्यंत एक 5-10 मिनटं तर होऊन जातं. तरी पण मी पुन्हा ह्याला एक 5 मिनटं असं वाफवून घेणार आहे. छान असं वाफवून झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आहे ना जे गरम पाणी करून घेतलेलं होतं ना, तर तेच मी इथं मिक्सरचं एक भांडं इतकं टाकलेलं आहे. तर रस्सा मी जास्त करणार नाही त्यासाठी. तर मिक्सरमधला मसाला आहे ना मी बाजूला काढून घेतलेला होता आणि ते वाया नको जायला त्यासाठी त्यामध्येच पाणी असं ओतून घेतलेलं आहे. आता ह्याला 2 छान अशा शिट्ट्या द्यायच्या आणि तुम्ही इथं पाहू शकताय कुकर थंड झालेला आहे, 2 छान शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपलं चिकन पण छान असं शिजलेलं आहे. तर 2 वेळा मसाला न भाजता सुक्या भाजीसाठी आणि पातळ भाजीसाठी मी एकदाच मसाला भाजणार आहे आणि तो कशा पद्धतीनं भाजणार आहे ते तुम्ही पहा. आणि अशा पद्धतीनं जर केला ना तर 2-2 वेळा मसाला भाजायची काहीच गरज नाही. तर 1.5 चमचा इथं मी तेल घेतलेलं आहे. त्याच्यानंतर बघा मसाला आपला भरपूर झालेला होता आणि मी तो थोडासा डब्यामध्ये काढून ठेवलेला आहे. आणि पाव किलोला बरोबर 1 वाटी इतका मी मसाला घेतलेला आहे, जो तुम्हाला मगाशी सर्व दाखवलेला होता तो. तर छान असा ह्याला ना परतून घ्यायचा आहे आपल्याला. छान ह्याच्यातलं सगळं जे लसणाचा, आल्याचा जो कांद्याचा वास आहे तो जाऊपर्यंत छान असं परतून घ्यायचं. तर साईडला पण बघा मी जे मटण शिजलेलं आहे ना त्यातलं पण मी आता आहे ना जे सुक्कं करायचं आहे त्यासाठी चिकन मी बाजूला काढून घेत आहे. तर पाव किलो म्हणजे किती थोडंसंच असतं. तर म्हणलं चला तुमच्याबरोबर दाखवूया. आमच्या घरी जास्त प्रमाणात चिकन केलं जात नाही, तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये पण बघितलं आहे, जास्त खाल्लं पण जात नाही. क्वचित आम्ही चिकनची रेसिपी चिकन बनवत असतो. तर इतकंच वाटी भरलेली आहे चिकन आणि थोडंसं सूप मी काढून घेतलेलं आहे. तो आपल्याला ना सुकी भाजी करताना ओतायचं त्याच्यामध्ये आणि खूप छान अशी लागते टेस्ट. तर इथं छान मसाला भाजून झालेला आहे आणि चिकन पण मी तुम्हाला दाखवते की शिजलेलं आहे व्यवस्थित असं. तर 2 ते 3 शिट्ट्यामध्ये शिजतं, कधी कधी 3 शिट्ट्या द्याव्या लागतात, कधी कधी 2 मध्ये होते. तर मी इथं 2च शिट्ट्या दिलेल्या आहेत. मसाला छान भाजला. आता त्याच्यामध्ये आहे ना मी 2.5 चमचे इतकं कांदा लसूण चटणी टाकणार आहे, कारण की आहे ना चिकन मटण असो ते झणझणीत असलं ना तर खूप छान असं लागतं. तर त्यासाठी मी इथं 2.5 चमचे इतकं कांदा लसूण चटणीचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर अजून मी काय काय टाकलेलं आहे तुम्ही बघाच. त्याआधी सर्व गाठी मी फोडून घेते चटणीमधील आणि आहे ना छान अशा गाठी फोडल्या की भाजी पण छान अशी होते. तर अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट टाकलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि थोडीशी पुन्हा हळद टाकलेली आहे. आणि छान आता हे एकदम असं ह्याला आहे ना तेल सुटेपर्यंत मी भाजणार आहे. छान असं भाजून झालं की आपण ह्याच्यामध्ये आहे ना थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. तर त्यामुळे ना मसाला खूप छान असा होतो. तुम्ही कशा पद्धतीनं मसाला भाजता तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथं तुम्ही पाहू शकता मी थोडंसं पाणी टाकलं आणि छान आता ह्याला पुन्हा 5 मिनटं असं भाजून घेणार आहे. आणि ह्यातलं आहे ना पातळ भाजीसाठी बघा मी इथं कशा पद्धतीने आहे ना त्या आपलं जे पाणी राहिलेलं आहे सूप, हां जे की सूप राहिलेलं आहे तर त्यामध्ये टाकणार आहे. त्याआधी आहे ना गॅस छान चालू करून घेते, मोठाच गॅस ठेवलेला आहे. आणि ह्यातलं वाटण आहे ना बऱ्यापैकी मी पातळ रस्स्यामध्ये टाकलेलं आहे आणि थोडंसं आपल्याला सुक्या भाजीसाठी ठेवायचं आहे. जास्त ग्रेव्हीचं सुद्धा मी चिकन करते आणि कधी कधी आहे ना थोडंसंच छान आणि चमचमीत असं व्हावं त्यासाठी अशा पद्धतीनं थोड्या मसाल्यामध्ये ही चिकन करते. तर अशा पद्धतीनेही खूप छान होतं. आणि ह्याच्यामध्ये चवीनुसार पुन्हा मी मीठ टाकलेलं आहे, त्याचबरोबर पातळ भाजीमध्येही टाकलेलं आहे. जरी कमी पडलं तरी आपण वरून घेऊन खाऊ शकतो, पण सुरुवातीला आहे ना थोडं थोडंसंच टाकायचं. तर इथं आहे ना चिकन थोडंसं वाटीला कांदा वगैरे लागलेलं होतं ते सुद्धा मी अशा पद्धतीनं वाटी धुवून घेतलेली आहे. आणि सुक्या भाजीमध्ये तुम्हाला थोडंसं रस्सा दिसत असेल पण हा नंतर दिसणार नाही आहे, कारण की आपण पुन्हा आहे ना ह्याला मिक्स करून झाकून ठेवायचं आहे एक 5 मिनिट. आणि तिकडं बघा पातळ भाजी ही उकळण्यासाठी ठेवलेली आहे.
तर तुम्हाला दाखवते किती छान असा कट आलेला आहे. आणि ह्याला पण छान अशी एक उकळी आणू द्यायची आणि मगच गॅस बंद करायचा आहे, ते पण मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. आणि दोनच माणसांसाठीची चिकन भाजी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर छान उकळी आल्यावरती कोथिंबीर टाकली, त्याचबरोबर सुक्या भाजी पण इथं बघा छान अशी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये पण कोथिंबीर टाकली. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि छान आता ह्याला व्यवस्थित अशी थोडं थोडं मसाला लागून हे कोटिंग पण छान असं झालेलं आहे. ज्यांना जास्त मसाल्याची भाजी खायला आवडत नाही त्यांनी अशा पद्धतीने आहे ना कमी मसाल्यामध्ये छान असं चिकन त्याचबरोबर रस्सा करू शकताय. आणि तुम्हा सर्वांना आजची आपली ही रेसिपी कशी वाटली कमी मसाल्यामध्ये तेही नक्की सांगा. तर इथं पाहू शकताय कट किती छान आलेला आहे, जवळून पण दाखवते. तर पाहू शकताय भाजीला कट छान आलेला आहे आणि त्याचबरोबर चवीलाही अप्रतिम भाजी झालेली होती. तर आजचा बेत असा चिकनचा होता. तर सुक्कं चिकन, कांदा, चपाती, त्याचबरोबर मस्त असा झणझणीत रस्सा केलेला आहे. ताट पण छान सजवलेला आहे. तुम्हा सर्वांना आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.